Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आपल्याला दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपलं कोणतंही कर्ज असेल तर त्या कर्जापासून आपल्याला मुक्ती तर मिळणारच आहे. त्याचबरोबर आपल्याला आपली संपत्तीमध्ये वाढ होईल, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्यापासून मुक्ती देखील मिळणार आहे. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. आणि ह्या उपायाचा प्रभाव एवढा मोठा आहे की फक्त 3 तासामध्ये तुम्हाला चमत्कार हा दिसून येईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा काही ना काही कारणास्तव खर्च होतोय, टिकतच नाही आहे. त्यामुळे जर आपल्यावर कर्ज झालं असेल, बऱ्याचदा काय होतं, प्रत्येकाची इच्छा असते की माझं स्वतःचं घर असावं, गाडी असावी, तर त्याकरता आपण काय करतो, बऱ्याचदा कर्ज घेतो आणि ते कर्ज जे आहे त्याचं म्हणजे काही कारणास्तव ते कर्ज लवकर फिटत नसेल, कर्जाचा डोंगर वाढला असेल किंवा इतरही कोणत्या गोष्टीकरता तुम्ही कर्ज घेतलेला आहे आणि त्या कर्जापासून तुम्हाला जर मुक्ती नाही मिळत असेल तर हा अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येकाने आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं जे कर्ज आहे ते फेडण्याकरता आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो आणि त्यामुळे आपलं जे कर्ज आहे ते लवकरात लवकर फेडलं जातं. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील, म्हणजे पैसा आलेला पैसा जो आहे तो घरामध्ये टिकून राहील आणि त्यामुळे जे आपल्या संपत्तीमध्ये वाढही व्हायला लागेल. तर हा जो उपाय आहे तुम्ही कोणत्याही मंगळवारी करू शकता. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या मंगळवारी नाही जमला तर तुम्ही पुढच्या मंगळवारी करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी जी आपली देवपूजा करतो त्यावेळेस आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये जे आपल्याला चिमूटभर हळदही घालायची आहे. आता दिव्यामध्ये तुम्ही तेल घालू शकतात किंवा तूप घालू शकतात, जे तुम्हाला तुमच्याकडे आहे त्या वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे. म्हणजे तेलाचा दिवा असला तरीही चालणार आहे किंवा तुपाचा दिवा असला तरीही चालणार आहे, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे जो आहे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय त्यापासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. म्हणून हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचा. प्रत्येक मंगळवारी तुम्ही सकाळी जेव्हा देवघरामध्ये पूजा करणार तेव्हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे.
त्याचबरोबर आपण मंगळवारी जेव्हा संध्याकाळी पूजा करणार, सकाळी तुम्हाला हळद टाकायची आणि त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा आपण देवपूजा करणार आहेत. म्हणजे माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते संध्याकाळी 6 वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार तर त्या दिव्यामध्ये एक अखंड लवंग आणि एक अखंड हिरवी वेलची ह्या दोन वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्यात. लवंग आणि वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण दिव्यामध्ये लवंग आणि वेलची टाकतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या धनासंबंधित समस्या आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि हा सुद्धा उपाय तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मंगळवारी जी आहे संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे तुम्ही 4 वाजल्यानंतर हा उपाय करू शकता. तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे, तुम्ही कणकेपासून करू शकतात किंवा मातीची पंती घेऊ शकता. त्याच्यामध्ये लांब वाती, 4 लांब वाती टाकायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला अख्खे काळे उडीद टाकायचे आहेत आणि असा हा दिवा जो आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि त्याचबरोबर समस्त देवी देवतांचा सुद्धा वास असतो. आणि जर आपण हा उपाय मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी केला तर त्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्या, सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट देखील नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर बऱ्याच वेळपासून तुमची कोणती मनातली इच्छा असेल, मनोकामना असेल जी काही केल्याने पूर्ण नाही होत असेल तर मंगळवारीच्या दिवशी जर आपण 11 रुईची पानं म्हणजे आपल्याला रुईची पानं आणायची आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यावर जे शेंदूरने आपल्याला म्हणजे रुईच्या पानावर जे आहे आपल्याला एका काडीच्या मदतीने, तर तुम्ही रुईच्या झाडाचीच एखादी काडी घेऊन यायची आहे आणि त्या काडीने जे आहे आपल्याला शेंदूरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्या शेंदूरने श्रीराम लिहायचं त्या पानांवर. आपल्याला त्या रुईच्या पानावर शेंदुराने श्रीराम लिहायचं आणि त्या 11 पानांची आपल्याला एक माळ तयार करायची आणि ही माळ तुम्ही एक तर सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोनच वेळेमध्ये जी आहे तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ती माळा जी आहे आपल्याला हनुमानांना घालायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे जे आपल्यावर बजरंगबली लगेचच प्रसन्न होतात, कारण हनुमान हे रामभक्त आहेत आणि त्यांच्यासमोर फक्त रामनामाचा जप केला किंवा फक्त रामस्तुती केली तरीसुद्धा आपल्या मनातल्या कठीणातली कठीण इच्छा देखील बजरंगबली हे पूर्ण करत असतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुम्हाला अवघ्या 3 तासामध्ये चमत्कार दिसून येईल. तुमची कठीणातली कठीण इच्छा जी आहे ती बजरंगबली पूर्ण करणारच करणार आहेत. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा चांगला फायदा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.